जुन्या jeans ला असं कन्व्हर्ट करा आणि ती परत वापरा. तर इथे मी एक जुनी jeans घेतलेली आहे आणि त्याचा खालचा बॉटम जो आहे तो इथे मी कट करून घेणार आहे, कारण आपल्याला हे उसवायचं आहे आणि उसवण्यासाठी आपल्याला हे सोपं जावं म्हणून हा फोल्ड केलेला भाग जो असतो तो मी कट करून घेतलेला आहे कैचीच्या साहाय्याने. त्यानंतर आपल्याला जो आहे तो हा भाग जो आहे तो आपल्याला इथे उसवायचा आहे. तो मी इथून एवढा भाग जो आहे तो उसवून घेणार आहे. तर एक जुनी jeans आपली असते आणि ती लवकर फाटत नाही आणि ती घालून आपल्याला कंटाळा आला असेल तर ह्या jeans ला असं कन्व्हर्ट करा आणि ती परत वापरा किंवा जुन्या jeans फेकण्याआधी हे एकदा नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, तुमचे नक्कीच 600 किंवा 700 रुपये वाचतील याची मी पूर्ण गॅरंटी देते. तर ही jeans जी आहे ते मी पूर्ण ओपनरच्या साहाय्याने अशा पद्धतीने ओपन करून घेणार आहे आणि खूप सुंदर दिसायलाही खूप सुंदर दिसतं, बनवायला तेवढंच सोपंसुद्धा आहे. तर मी हे ओपन करून घेतलेलं आहे आणि एवढा भागसुद्धा आपल्याला उसवून घ्यायचा आहे आणि मागचा भागसुद्धा आपल्याला एवढा उसवून घ्यायचा आहे. तर मी दोन्ही मागचा आणि पुढचा भाग दोन्ही मी उसवून घेणार आहे. तर मी ते उसवून घेतलेला आहे, पुढचा आणि मागचा भाग बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपला जो कमरेचा जो बेल्ट आहे तो सुद्धा आपल्याला कैचीच्या साहाय्याने इथे कट करून घ्यायचा आहे आणि असं फोल्ड करायचा आहे उलट्या बाजूने. आणि उजव्या साईडचा जो कोपरा आहे म्हणजे मागची बाजू असते आपली, ती आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे, सरळ करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर मी इथे जी याची लांबी जी आहे ती मी इथे 25 इंच ठेवली आहे. तुम्ही पाहिजे तेवढी तुम्ही इथे याची हाईट जी आहे ते ठेवू शकता. आणि इथे साईडला जे आहे खालचं जे आहे ते मी कट करून शिवून घेतलेलं आहे आणि ते साईडला जे आहे ते आपल्याला इथे सरळ करून घ्यायचं आहे. इथे सरळ करून घेतल्यानंतर आपल्याला मग टीप मारायची आहे आणि हा भाग जो आहे तो सरळ केल्यानंतर कट करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. तर माझा हा व्हिडिओ जो आहे तो डिलीट झाला होता, त्यामुळे मी तुम्हाला हे दाखवू शकले नाही. तर इथे जे आहे ते मी ते हा जो भाग आहे शिवलेला तो असा कमरेमध्ये टाकायचा आहे आणि मग इथे वरून आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. वरून हा भाग पूर्ण मी इथे शिवून घेतलेला आहे आणि खालचा बॉटमसुद्धा मी इथे असा फोल्ड करून शिवून घेतलेला आहे. तर ह्या पद्धतीने आपण लाँगसुद्धा शिवू शकतो. जर तुम्हाला लाँग शिवायचं असेल skirt तर तुम्ही इथे लाँगसुद्धा शिवू शकता. तर हा बघू शकता अशा पद्धतीने शिवल्यानंतर असं दिसतं, मागचा भाग जो आहे तो असा दिसतो आणि पुढचा भागसुद्धा आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. तर वरचा जो भाग आहे तो व्यवस्थित असा सरळ करून घ्यायचा आहे, तो ओढायचा आहे पुढे आणि खालचा भाग जो आहे तो मध्ये असा टाकायचा आहे आणि इथे जे आहे ते पिनअप करून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. इथपर्यंत मी शिवून घेणार आहे कारण मला हे फ्रंट स्लीटचं शिवायचं आहे, बनवायचं आहे, त्यामुळे मी एवढा भाग ओपन ठेवलेला आहे आणि बाकीचा शिवून घेतलेला आहे.
तर दिसायला खूप सुंदर दिसतं, बनवायला तेवढंच सोपंसुद्धा आहे. नक्कीच तुमचे पैसे वाचतील. हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल. याचा फायनल लुकसुद्धा आपल्याला बघायचा आहे आणि मी याचे बरेचसे व्हिडिओ आता अपलोड करणार आहेत. वेगवेगळ्या डिझाईनचे सुद्धा skirt आपण हे बनवू शकतो जुन्या jeans पासून. तर हे खूप दिसायला सुंदर दिसतं. याचा फायनल लुकसुद्धा आपल्याला बघायचा आहे. घातल्यानंतर हा skirt जो आहे तो कसा दिसतो, तर हा skirt घातल्यानंतर असा दिसतो, खूप छान दिसतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.